प्रेक्षकांनो नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे डॉक्टर संकेत झाडे सर. आपण अं, सामाजिक उपक्रम अंतर्गत जे अं, पुस्तक सो- सोहळ्याचे जे प्रकाशन जे झालेलं आहे म्हटलं, जसं आपण जे पुस्तक जे Emancipation from one self हे जे पुस्तक अं, जे प्रकाशन जे झालेलं आहे त्याचे काय वैशिष्ट्य आहे त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
Yes, one okay. नमस्कार. मी पहिला माझ्या स्वतःबद्दल तुम्हाला सांगतो. मी डॉक्टर संकेत अन्नाजी झाडे. मी सध्या निमा national integrated medical association Maharashtra राज्य तिरुवनंतपुरमला महाराष्ट्र राज्य कोषाध्यक्ष आहे आणि गेल्या शहात्तर वर्ष सत्याहत्तर वर्षात पदार्पण झालेल्या संघटनेत मी काम करतो आहे. संपूर्ण डॉक्टरांचं हे असोसिएशन आहे आमचं आणि याच एका कार्यक्रमात मी आपल्या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे. एक हे जे माझं पुस्तक आहे इमान्सिपेशन फ्रॉम वन सेल्फ, म्हणजे स्वतःपासून मुक्त व्हा, मराठीत त्याचा अर्थ हा स्वतःपासून मुक्त व्हा असा होतो. तर basically emancipation from one self या पुस्तकाचं प्रकाशन आपण एक सप्टेंबर आता एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला किम्स किंग्सवे हॉस्पिटलला आपण त्यांचं प्रकाशन सोहळा केलेला आहे. माझ्या संपूर्ण सेंट्रल बॉडी, महाराष्ट्र बॉडी आणि सगळे मान्यवर तिथे उपल-, उपस्थित होते. आणि या पुस्तकाचं खरं महत्व म्हणजे असं की जे लोक आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतं, त्याच्यातून बाहेर त्यांची सुटका होत नाही, ते कसं सोडता येईल, म्हणजे खऱ्या रूपाने आयुष्यातून कोणी कोणी जगण्यासोबत जगण्यामागचा एक मेलेला चेहरा जो त्याच्या आत-, आतमध्ये लपलेला असतो तो त्याच्यातून कसं बाहेर पडता येईल. मी क्रिटिकल केअरमध्ये काम करतो गेल्या सहा पाच सहा वर्षापासून. तर क्रिटिकल केअरमध्ये बऱ्याचदा पेशंट चांगले होऊन जातात, तर बऱ्याचदा एखाद्या पेशंटची डेथ होतं अनावधानाने. आम्हाला गरज नसताना, म्हणजे गरज नसताना म्हणजे मन मान्य करत नसतानाही आम्हाला त्यांना डिक्लेअर करावं लागतं डेथ. तर त्यावेळी बऱ्याच गोष्टी त्यांच्याशी आत्मा आमचा जीव-, जिव्हाळा लागला असतो आणि गर आम्हाला त्यांच्याशी म्हणजे वाटत नाही, पण आम्हाला ते डेथ डिक्लेअर करणं या सगळ्या गोष्टी तो जिव्हाळा जुळून असतो, पण मनात काही काही खंत असते, ती गोष्ट निघत नाही. तशी एखाद्या डॉक्टरांना आपल्या मनातून गोष्ट काढायची असेल तर ती कशा पद्धतीने आपल्याला काढता येईल, त्याच्यातून बाहेर कसं पडता येईल, कशी सुटका करता येईल. एखाद्या पेशंटला जर त्याच्या घरातला एखादा मुख्य माणूस गेला आणि त्या टेन्शन मधून, त्या डिप्रेशन मधून कसं बाहेर पडता येईल, एक हेल्दी माइंडसेट वरती सर पुस्तक मी प्रकाशन केलेलं आहे.
सर, नुकतंच आपण जे पुस्तक जे लिहिलेलं आहे ते लोकार्पण झालेलं पुस्तकाच्या जे नैराश्यातून जे लोक निघत नाही आणि अति डिप्रेशन मध्ये राहतात त्यां- त्यांनाही किती उपयोगी असेल, किती लाभकारी असेल त्याबद्दल सर.
येस येस नक्कीच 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 मार्गदर्शक मार्गदर्शन म्हणून हे पुस्तक सगळ्यांसाठी उपयुक्त असं असेल. आणि त्या व्यतिरिक्तही म्हणजे एक सर्वसाधारण जीवन जगताना कुठलाही माणूस वाचेल असं हे एक उत्कृष्ट असं पुस्तक आहे असं म्हणता येईल.
ही पुस्तक किती भाषामध्ये लिहिलेली गेली आहे?
हे इंग्लिश भाषेमध्ये सध्या तरी आहे, पण येणाऱ्या काळात मी त्याचं मराठीत ट्रान्सलेट म्हणजे मराठीमध्ये सुद्धा ते त्याची लिपी होऊन ते प्रकाशित होणार आहे पुढे.
वाचकला जर ही पुस्तक पाहिजे तर ते कुठे अवेलेबल होऊ शकतं त्याबद्दल सांगा.
ओके, आत्ताच्या घडीला इंटरनॅशनल लेवलला हे सर्वत्र पुस्तक प्रकाशन झालेलं आहे. यामध्ये फ्लिपकार्ट, अमेझॉन सोबतच गुगलवरती जरी सर्च केलं I I P किंवा डॉक्टर संकेत झाडे बुक असं जरी केलं तर इमान्सिपेशन फ्रॉम वन सेल्फ नावाचं आपलं पुस्तक येतं. हे माझं चौथं पुस्तक आहे, तर हे पुस्तक तिथे मिळेल. इव्हन दो माझे फॉरेनचेही जे लोक आहेत ते पुस्तक अजूनही मागत आहे, मला येत आहे नोटिफिकेशन डॅशबोर्डला, तर फॉरेनमध्ये अमेझॉन डॉट इन वरती पण ते अवेलेबल आहे.
सामाजिक कार्य उपक्रमच्या अंतर्गत ही जी पुस्तक जी लिहिलेली आहे, तर मला सांगा या पुस्तकाबद्दल आपण जे सांगितलेलं आहे म्हटलं त्या व्यतिरिक्त आणखी काय काय यात वाचकांना बघू शकतात, पाहू शकतात त्याबद्दल सांगा.
बेसिकली माझं हे चौथं पुस्तक आहे सर, आणि येणाऱ्या काळातही माझा मोटो आहे की लोकांना या सामाजिक कार्यकर्ता, हेल्दी माइंडसेट, गोष्टी बदलणं, ह्या सगळ्या गोष्टींवरती मला लिहायचं आहे. मला लिहिण्याची आवड आहे. माझे आर्टिकल्स लोकमत, सकाळ, पुण्यनगरीला याआधी पण आलेले आहे. आणि माझ्या वयाच्या एकोणीसव्या वर्षी सगळ्यात सर्वप्रथम पहिलं पुस्तक हे प्रकाशित झालं होतं, एक कविता संग्रह होता. त्यानंतर माझे दोन चार रायटर्स मिळून आम्ही दहा बारा रायटर्स मिळून असे दोन पुस्तकं एक मोठ्या पातळीवरतीच आम्ही ऑनलाईन प्लॅटफॉर्मला ते पण प्रकाशित केले आहे. हे माझं सर्वप्रथम पहिलं पुस्तक आहे जे इंटरनॅशनल लेवलला प्रकाशित होतं, emancipation from one self.
Doctor Sanket Zade, जसं क्रिटिकल स्टेजमध्ये जे पेशंट जे येतात ते त्यांची काय भावना असते ते तुम्ही यात सर्व नोट डाऊन केलेलं आहे या पुस्तकामध्ये.
एका येस येस एका डॉक्टरकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो पेशंटचा हा खूप वेगळा असतो. तो आला तर काहीतरी आशेपोटी आलेला असतो आणि बऱ्याचदा पेशंट हा खुश होऊनच जातो. पण एखादा खूपच ओल्ड एज पेशंट आहे, खूपच क्रिटिकल आहे, अशा पेशंटला मान्यता नसतं. एटी टू इयर्स नंतर जर तो येतो आहे, मल्टिपल कोमॉर्बिडिटीज म्हणजे खूप सारे शुगर, बीपी, डायबेटिक या सगळ्या गोष्टी असतील आणि याच्यातून बाहेर पडणं आणि मग सिव्हिअरिटी जर असलं तर शेवट अंत हा मुक्तीच असा असतो बेसिकली. तर अशा वेळी मग त्यांना डिक्लेअर करावं लागतं. मग पण तरी पण मन मान्य करत नाही की तो पेशंट जाणारा नव्हता, मग का गेला. मग अशा वेळी आपल्या मनातनं ती जी खंत काढायची आहे अशा वेळी ती काढायला या पुस्तकाचं पण मदत बऱ्याच प्रमाणे लोकांना होईल असं मला वाटतं.
लोकांमध्ये विविध प्रकारचे नैराश्याची भावना असतं, त्या त्यातून निघायसाठी ही पुस्तक पुष्कळ बेनिफिशियल राहणार.
शंभर टक्के, शंभर टक्के.
तर मला सांगा सर, आता हे आपण एक एक, एक अवेअरनेस ड्राईव्ह जे आहे त्या अंतर्गत आपण हे सर्व कामं करतात, म्हणजे आता पुढे पुढे काय आणखीन प्रेक्षकांना आपण सांगू शकतात, म्हणजे पुढे आणखी काही वर्धन येऊ शकतं का या पुस्तकाच्या त्याबद्दल?
येस येस. धकाधकीच्या जीवनात खरं तर रायटिंग आणि या सगळ्या गोष्टींकडे वेळ काढायला फार अवघड जातं. या पुस्तकाची जर्नी जर सांगायचं झालं तर गेले मला सहा ते आठ महिने फक्त लिहायला लागले आणि पब्लिश करायला मला मागच्या दिवाळीपासून आतापर्यंत म्हणजे दहा महिने जवळजवळ पब्लिश करायला लागले. तर मला असं वाटतं की एक वर्षाचा कालावधी एक पुस्तक माझा घेतोय अशासारखं मला तरी वाटतंय. पण पुढच्या प्रत्येक वर्षी माझं एक पुस्तक असेल याचा मी प्रयत्नात असू आणि खूप चांगल्या चांगल्या टॉपिकवरती आणि चांगल्या प्रकारे लोकांपर्यंत चांगला ज्ञान, चांगली चांगला मेसेज, चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायचा माझा उद्देश असेल सर.
समाजात आपण हे पुस्तक लिहून एक अवेअरनेस क्रिएट करत आहे. या व्यतिरिक्त पुढे जर लोकांना ऍक्च्युअल मदत पाहिजे किंवा एक सामाजिक कार्य तुमच्या अंतर्गत केलं पाहिजे तर त्यासाठी तुमचे काही पुढं पुढाकार आहे?
येस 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 शंभर टक्के आहे. माझं येत्या काळात हॉस्पिटल होईल, त्यामध्ये माझं एक चॅरिटेबल मी तीन पेशंट रोजचे फ्री बघेल असा बेत स्वतःच्या मनाशी बाळगला आहे. तर म्हणजे इनकेशन माझं हॉस्पिटल होत आहे, मी हे करतोय, तर दिवसाला तीन पेशंट ते मी स्वतः फ्रीमध्ये बघायचं, हा माझा स्वतःचा आणि स्वतःच्या बेसिसवरती कुठलाही प्रचार न करता मी माझ्या लेवलवरती हे करायचं सर एक ठरवलं आहे.
सर, हे पुस्तक आपण लिहिलेलं आहे, याची इन्स्पिरेशन कुठून मिळालं आणि पुढे तुमचे काय ड्रीम प्रोजेक्ट राहणार त्याबद्दल सांगा.
बेसिकली हे पुस्तकाचं ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे सॉरी पुस्तकाचं जे मला कल्पना किंवा ह्या सगळ्या गोष्टी सुचल्या आहे इथून की क्रिटिकल केअरला काम करत असताना आयसीयूला पेशंटचा हसत खेळत येतो, कधी क्रिटिकलच असून असतो, पण त्याचा तो जाताना मात्र क्रिटिकल होऊन जातो. आणि त्यामागचे ते रिलेटिव्ह आम्हाला जे प्रश्न करतात किंवा रिलेटिव्ह मागे एक पडद्यामागे जो रडणारा चेहरा असतो तो आम्ही कधी बघत नाही, पण कधी कधी दिसतो. पेशंट आम्हाला सांगतो, त्यामागे ते बरेच नाराजगी व्यक्त करतात किंवा खूप म्हणजे त्यामागे खूप वेदना असतात, पैशाचा प्रॉब्लेम असतो, सगळ्या गोष्टी आहेत. त्या सगळ्या गोष्टीतून मला असं वाटतं की काही गोष्टी आमच्या मनात ह्या दडू दडपण दडपण म्हणून राहतात, तर त्या काढता यावं म्हणून मी बराच यावरती अभ्यास केला. आणि मला असं वाटतं की माझ्या डॉक्टर्स वर्गांना, माझ्या विद्यार्थी वर्गांना आणि माझ्या वाचकांना त्याचा फायदा होईल असं मला वाटतं, म्हणून मी हे सगळं लिहिलं सर.
डॉक्टर डॉक्टर संकेत झाडे, हे नोबल प्रोजेक्ट आहे आपण जे केलेलं आहे समाजासाठी अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी. शेवटी आपलं एक समाज समाज बंधूंना आपला काय एक मेसेज राहणार?
समाज बंधूंना असंच मला वाटतं की शेवटी मनाच्या मानसिकतेवरतीच सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. एखादी वेळ परिस्थिती बदलत नसेल तर मनाची मनस्थिती बदलली की वेळ लागतो, परिस्थिती बदलेल. म्हणून कधी कधी मनस्थिती बदलली की परिस्थिती बदलेल असं मी मानतो. म्हणून एक हेल्दी माइंडसेट बाळगून पॉझिटिव्हिटी घेऊन प्रत्येक क्षणा क्षणाला पाऊल टाकत राहावं असा मी एक संदेश सगळ्यांना देऊ शकतो. जितकं तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तितकं पॉझिटिव्ह आयुष्यात होतं. हा एक अनुभव मला स्वतःला सुद्धा एक भासलेला आहे.
प्रेक्षकांनो, हे होते डॉक्टर संकेत झाडे. आपण एक ऑथर आहे. Emancipation from one self हे जे आपण पुस्तक लिहिलेलं आहे ते कौतुकास्पद आहे हे पुस्तक लिहिणं आणि हे निश्चित अ, समाजाला एक बेनिफिशियल राहणार, लाभकारी राहणार.
One self.
आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला, पूर्ण माहिती दिली पुस्तकबद्दल सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद.